नमस्कार. आज वटपौर्णिमा आपण सगळेजण वड उत्सव म्हणून साजरा करणार आहोत आणि आपल्या निसर्गभूमी संवर्धन संस्थेच्या वतीनं आपण हा वड उत्सव साजरा करावा यासाठी मागच्या आठ पंधरा दिवसापासून आपण प्रबोधन करीत आहोत आणि सोशल मीडियावरती त्याच्या पोस्ट आपण टाकल्या आहेत. मित्रांनो, या निमित्तानं प्रत्येक पत्नीनं पतीसाठी आणि पतीनं पत्नीसाठी एक वड लावण्याचं आणि लावावा असा संकल्प या निमित्तानं करणं आवश्यक आहे. जर प्रत्येकानं एक एक वड लावला तर विचार करा किती वडं लागतील आणि पर्यावरणाचं संवर्धन होईल. तर हाच हेतू ठेवून आपण vatvruksha लावण्याविषयी आपण संकल्प करूयात. माझ्या पाठीमागे हा जो वड दिसतोय दोन वर्षापूर्वी आणि त्याच्याही पाठीमागं त्या ट्रीगार्ड दिसत आहेत पहा लांबवर लावलेल्या. तर दोन वर्षापूर्वी आपल्या बीडच्या महिला डॉक्टर भगिनींनी या ठिकाणी वटपौर्णिमा साजरी केली होती आणि या डोंगरावरती चाळीस वडांची लागवड केली होती. आज तुम्ही जर पाहत असाल तर ही वडं या एवढ्या उंचीची झालेली आहेत आणि त्या दूरवरती ह्या ट्रीगार्डमध्ये ह्या पहा डोंगरावरती अशी एकूण तीस वडाची झाडं जगलेली आहेत. एकूण चाळीस वडाची झाडं आपण लागवड केली होती, त्यापैकी दहा झा वडाची झाडं मंदिराच्या समोर वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आली. त्यापैकी तीसच्या तीस वडं ही या ठिकाणी जगलेली आहेत. हे पाय समोरून शेळ्या चाललेल्या आहेत, त्या शेळ्यांसाठी प्रोटेक्शन म्हणून आपण प्रत्येक वडाला ट्रीगार्ड बसवलेले आहे. असं संरक्षण केलं तरच झाडं जगू शकतात. हे पहा, असं ट्रीगार्ड प्रत्येक झाडाला केलेलं आहे. आज ही झाडं साधारणतः सहा ते सात फूट उंचीची झालेली आहेत. लावताना ही झाडं दोन अडीच फुटाची होती, परंतु आता ह्या संरक्षण असल्यामुळं दोन वर्षामध्ये एवढ्या उंचीची ही झाडं झालेली आहेत. तर अशा पद्धतीची वटपौर्णिमा आपण सगळ्यांनी साजरी करावी. एक एक झाड जरी प्रत्येकानं लावलं तर पर्यावरणासाठी खूप मोठी मोहीम आणि चळवळ उभी राहील. फक्त संकल्प आणि करण्याची उमेद हवी आहे, कारण असे सण असे उत्सव हेच खरं आपल्या पुढील पिढ्यांसाठी आनंदाचे क्षण ठरणार आहेत. म्हणून खास मी आज तुमच्यासाठी या ठिकाणी हे मागील काम आणि यावर्षी लावायचे वड, यावर्षी वड लावण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर हा आपला शिवराई वन प्रकल्प आहे. तर ह्या झाडांच्या भिशीच्या वतीनं ज्या महिला आहेत त्या महिलांच्या वतीनं ही सगळी झाडं या ठिकाणी लागवड केलेली आहेत. यावर्षी देखील ते वड लावणार आहेत. या निमित्तानं एवढंच, आपल्या सर्व महिला भगिनींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.